इंजिनीअरिंग प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होते आणि कधी संपते याची थोडक्यात माहिती आज आपण बघणार आहोत. विद्यार्थी आणि पालकांकडून सातत्याने या प्रश्नाविषयी माहिती विचारली जात असते. बऱ्याच पालकांचे मुलं आता बारावीमध्ये आहे आणि या आपल्या मुलाला अभियांत्रिकी इंजिनिअरिंगकरिता प्रवेश घेण्याकरिता माहिती मिळवण्याचं पालकांचं सातत्याने प्रयत्न सुरू असतात, परंतु अधिकृत माहिती आणि व्यवस्थित माहिती मिळणं देखील खूप गरजेचं असतं. बऱ्याच वेळेस चुकीची माहिती मिळते आणि चांगले मार्क मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगलं कॉलेज मिळत नाही, कारण चुकीची माहिती. तर त्याकरिता महाराष्ट्रातील गोरगरीब विद्यार्थ्यांचा फायदा व्हावा आणि योग्य माहिती विद्यार्थ्यांपर्यंत, ग्रामीण भागातील गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत मिळावी, तर याकरिता आपण ही फक्त माहिती बघत आहोत. तर इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया ज्या महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, अभियांत्रिकी कॉलेज आहे, याला प्रवेश घ्यायचा असेल तर त्याकरिता M H T C E T ही परीक्षा बारावी नंतर द्यावी लागते आणि ही परीक्षा दिल्यानंतर याची जे प्रवेश प-, प्रक्रिया इंजिनिअरिंगची सुरू होते तर ती कधी सुरू होते, किती फेऱ्या असतात, तर त्याची देखील थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. तर यामध्ये सर्वात आता आपण दोन हजार चोवीसमध्ये जी प्रवेश प्रक्रिया झालेली होती तर ती थोडीशी उशिरा झालेली होती काही कारणामुळं, तर त्याच्या आधी थोडंसं ही प्रक्रिया दरवर्षी होत असते, परंतु आता आपण दोन हजार चोवीसमध्ये कशा पद्धतीने ही प्रवेश प्रक्रिया पार पडलेली होती त्याचा एक थोडक्यात अंदाज बघणार आहोत. त्यातले महत्त्वाचे टप्पे जरी, अ, पालकांना एक अंदाज येतो आणि त्या पद्धतीने पालक तयारी करत असतात संपूर्ण प्रवेश प्रक्रियेची. तर दोन हजार चोवीसचा हा जवळपास डेटा आपण थोडक्यात बघितलेला आहे, प्राथमिक माहिती आहे ही, आपल्याला एक फक्त अंदाज येण्याकरिता विद्यार्थी आणि पालकांना इंजिनिअरिंग प्रवेश परीक्षेचा. तर सुरुवातीला <clears throat> विद्यार्थ्यांनी बारावीची बोर्डाची परीक्षा झाल्यानंतर M H T C E टीची परीक्षा होत असते. M H T C E टीचा निकाल लागतो. M H T C E टीचा निकाल लागल्यानंतर पुन्हा इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रियेची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती नोंदणी सुरुवातीला करावी लागते, त्याला म्हटलं जातं रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशन ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं जातं. विद्यार्थी त्यांचे कागदपत्र अपलोड करता वेबसाईटवरती आणि त्याचं मग व्हेरिफिकेशन होत असतं कॉलेज लेवलला जाऊन, प्रत्यक्ष त्याची पडताळणी देखील होत असते. कारण बरेच विद्यार्थी काय करतात, चुकीचे काहीतरी कागदपत्र अपलोड करतात, काही आरक्षण घेण्याकरिता चुकीच्या पद्धतीने जात असतात आणि पर्यायाने जिथं, अ, हे विद्यार्थी सापडतात तर त्या ठिकाणी त्यांचा प्रवेश रद्द होत असतो. आणि संपूर्ण महाराष्ट्राने पण बघितलेलं आहे की, अ, I S I I S परीक्षेमध्ये कशा पद्धतीने घोटाळा केलेल्या विद्यार्थ्यांच्या आता प्रकरणं बाहेर पडताय, तर त्यामुळं पूर्ण विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं, सामाजिक आर्थिक सर्वच पद्धतीचं एक बदनामीसुद्धा होत असते. त्याच्यामुळे आपलं जे ओरिजिनल सर्व आहे तेच आपण अपलोड करा, चुकीच्या मार्गाने पुढे जाऊ नका. तर सुरुवातीला नोंदणी करावी लागते. नोंदणी केल्यानंतर तुम्ही जे कागदपत्र अपलोड करता त्याचं प्रत्यक्ष पडताळणी कॉलेज लेवलला होत असते. कॉलेज लेवलला जाऊन इंजिनिअरिंग कॉलेजची यादी त्या ठिकाणी वेबसाईटला तुम्हाला पाहायला मिळते आणि कॉलेज त्या तुमच्या जवळचं जे काही इंजिनिअरिंग कॉलेज आहे त्या यादीतून आपल्याला निवडावं लागतं आणि त्या ठिकाणी जाऊन आपण प्रत्यक्ष त्याची पडताळणी करून घ्यायची. त्या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेजला गेल्यानंतर आपल्या जवळच्या शिक्षक ती पडताळणी करता. ऑनलाईन तुम्ही भरलेली माहिती, कागदपत्र आणि तुमच्याकडे ओरिजिनल जे प्रत्यक्ष कागदपत्र हे तपासून घेतले जातात आणि मग ते त्याला अप्रूव्ह करतात, म्हणजे ते कन्फर्म करतात तुमची जी नोंदणी आहे सर्व कागदपत्र बरोबर आहे का, काही चुकीचं अपलोड केलं आहे का, चुकीचं काही अपलोड केलं असेल, काही दुरुस्ती असेल तर ते शिक्षक तुम्हाला सांगतात, त्या पद्धतीने ती दुरुस्ती करून घ्यायची आणि मग फायनल तुमची नोंदणी ही इंजिनिअरिंगच्या प्रवेशाकरिता ही नोंदणी फक्त होते. तर यावर्षी पंधरा ते एकतीस जुलै दरम्यान ही नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली होती. मग त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करणे आणि DOCUMENT VERIFICATION हे नोंदणी प्रक्रियेतील दोन महत्त्वाचे टप्पे असतात. मग नोंदणी एकदा तुमची झाली म्हणजे अर्ज तुमचा एकदा वेबसाईटला आला का वेबसाईटवरती एक गुणवत्ता यादी तयार होते. सुरुवातीला कच्ची गुणवत्ता यादी तयार होते, त्याला प्रोव्हिजनल MERIT LIST म्हटलं जातं. मग त्याच्यात तुम काही विद्यार्थ्यांचं नाव वगैरे चुकलेलं असेल, मार्क्स किंवा काही पण जे असेल ती पाहून घ्यायचं. चुकलेलं असेल तर तुम्ही जाऊन क्लेम करू शकता, ती दुरुस्ती करण्यात येते आणि त्याच्यानंतर फायनल MERIT LIST ही पाहायला मिळते. आणि मग फायनल MERIT LIST ही यावर्षी जवळपास आठ ऑगस्टला ही डिस्प्ले झालेली होती, प्रसिद्ध झालेली होती. एकदा का MERIT LIST आली का मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. तुमचं M H T C E टीचं पर्सेंटाईल स्कोअर आणि तुमचं जे स्टेट MERIT LIST नंबर आहे, म्हणजे की गुण राज्यातील गुणवत्ता यादी नंबर, जी राज्यातील गुणवत्ता यादी आहे तर त्यातला राज्यामध्ये तुमचा कितवा नंबर आहे, स्टेट MERIT LIST नंबर महत्त्वाचा आहे. आणि मग तो स्टेट MERIT LIST नंबर घ्यायचा, मागच्या वर्षीचा CUTOFF घ्यायचा, तो वेबसाईटवरती उपलब्ध असतो. आणि मग तुम्हाला कॉलेज निहाय तुमची जी कास्ट आहे त्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला तुमच्या विद्यापीठामध्ये तुमचं जे काही जवळचं विद्यापीठ असेल, उदाहरणार्थ जे काही विद्यापीठ असेल त्या ठिकाणी ते जर इंजिनिअरिंग कॉलेज असेल तर ते होम युनिव्हर्सिटीला असतं. आणि तुम्हाला दुसऱ्या विद्यापीठामध्ये जर जायचं असेल दुसऱ्या शहरामध्ये तर त्या विद्यापीठ ते कोणत्या विद्यापीठाअंतर्गत येतं, तर मग तुम्ही तिथं अदर युनिव्हर्सिटीचा CUTOFF पाहायचा आणि तुमच्याच शहराच्या जवळ जे कॉलेज असतील ते तुमच्याच विद्यापीठामध्ये जर मोडत असेल तर होम युनिव्हर्सिटीचा CUTOFF तुम्हाला पाहायचा. कॉलेज निहाय, ब्रांच निहाय, कॅटेगरी निहाय तो CUTOFF पाहायचा. आणि एकदम योग्य अशी एक तुम्हाला तुमचं मेरिट कुठं मॅच होते, कोणत्या कॉलेजला ते जुळते, मागच्या वर्षी कोणत्या कॉलेजच्या ब्रँचचं किती मेरिट गेलेलं आहे त्यानुसार ते MERIT LIST तयार मेरिट फॉर्मसाठी जे कॉलेज लागतात ते कॉलेज निवडायचे, त्याची यादी तयार करायची कट ऑफनुसार. CUTOFF कसे पाहिजे त्याची देखील माहिती आपण या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर CUTOFF पाहून यादी तयार करायची. यादी तयार केल्यानंतर तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरावा लागतो, म्हणजे कॉलेजचे नावं द्यावे लागतात. मग कॉलेजचे नावं दिल्यानंतर तुम्हाला पहिली यादी ही प्रसिद्ध होते. मग तुम्हाला जे काही नावं दिलेले असतील सिक्वेन्सली त्याच्यातलं मेरिटनुसार ते चेक केलं जातं. पहिला तुम्ही दिलेल्या कॉलेजचं नाव, दुसरं, तिसरं, चौथं. मग त्यामध्ये तुमचं त्या कॉलेजला तुमचं मेरिट जिथं मॅच होईल तिथं तुमचं तुम्हाला कॉलेज ही भेटतं. आणि मग कॉलेज भेटल्यानंतर एक तुम्हाला तुमच्या लॉग इनला तुम्ही जेव्हा ALLOTMENT होते CAP ROUND वनची म्हणजे पहिल्या फेरीची, मग तुम्ही तुमच्या लॉग इनला गेलात का तुम्हाला तुम्ही जे ऑप्शन दिलेले आहे त्याच्यातलं एक कॉलेजचं नाव आणि त्याची ब्रँच तुम्हाला पाहायला मिळते. त्याची प्रिंट घ्यायची आणि त्या ठिकाणी काही फीज वगैरे असते ती थोडीफार पे करायची. ती प्रिंट घेऊन कॉलेजला जायचं, कॉलेजला सर्व ओरिजिनल कागदपत्र झेरॉक्स घेऊन जायचे, पेमेंट तिथं करायचं आणि त्या ठिकाणी ॲडमिशन तुम्ही करून हॉस्टेल जर असेल तर हॉस्टेल घ्यायचं, तुमच्या मनावरती असतं. तर त्या पद्धतीने ॲडमिशन होत असतं. आता यामध्ये काही विद्यार्थ्यांना वाटतं का पहिल्या राऊंडला मला जे कॉलेज मिळालेलं आहे ते मला नाही घ्यायचं, याच्यापेक्षा चांगलं कॉलेज मिळालं पाहिजे, तर ते बेटरमेंटचा ऑप्शन निवडतात. तिथं फ्रीज आणि नॉन फ्रीज असा पर्याय असतो. म्हणजे ज्यांना पुढच्या राऊंडला उतरायचं त्यांनी नॉन फ्रीज पर्याय निवडायचा. परंतु यामध्ये काही रूल्स असतात, प्रत्येक वर्षी ते रूल्स व्यवस्थित पाहून घ्यायचे. जर पहिलंच कॉलेज दिलेलं असेल ऑप्शन फॉर्ममध्ये आणि तेच जर भेटलं तुम्हाला तर तुम्हाला दुसऱ्या राऊंडला जाता येत नाही, ते ॲटो फ्रीज होऊन जातं, म्हणजे तेच घ्यावं लागतं. परंतु पहिला ऑप्शन तुम्ही दिलेला आहे आणि पहिला ऑप्शन तुम्हाला मिळालं नाही, त्याच्या पुढचे जर ऑप्शन मिळाले आणि ते तुम्हाला नको असतील तर तुम्ही पुढच्या राऊंडला पात्र होऊ शकता. तर दरवर्षी नियमावली तुम्ही पाहून घ्यायची. आपण तशी दरवेळेस आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती ही माहिती विद्यार्थ्यांकरिता देत असतो. तर पहिल्या फेरीला मग तुम्हाला कॉलेज भेटलं भेटलं तर ती ऑनलाईन फी भरायची, कॉलेजला जाऊन पैसे भरून कागदपत्र जमा करून तुम्ही ॲडमिशन घ्यायचं. परंतु तुम्हाला वाटलं दुसऱ्या राऊंडला उतरायचं तर दुसऱ्या राऊंडला पण उतरता येतं. दुसऱ्या राऊंडला भेटलं तर याच पद्धतीने कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं, नसेल घ्यायचं तिसऱ्या राऊंडला उतरू शकता. तिसऱ्या राऊंडला उतरल्यानंतर तुम्हाला भेटलं कॉलेज चांगलं, ते घ्यायचं असेल तर घेऊ शकता आणि तुमचं ॲडमिशन नेहमी पद्धतीने घेऊ शकता. जायचं, कागदपत्र जमा करायची, फी भरायची. तर यापैकी तुम्हाला पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या जिथं तुम्हाला वाटते आपल्याला ॲडमिशन फायनल करायचं तुम्ही करू शकता. आता <clears throat> तिसऱ्या राऊंडपर्यंत विद्यार्थी बऱ्याच वेळेस जात नाही, तर पहिल्यालाच भेटलं तर पहिल्यालाच ॲडमिशन घेऊन टाकतात किंवा दुसऱ्या राऊंडमध्येच घेऊन टाकतात किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये. आणि काही विद्यार्थ्यांना दुसरीकडे जायचं असेल M B B S, B D S वगैरे ते राऊंड पण चालू असतात, तर मग ते ह्या राऊंडमध्ये अटेम्प्ट करत असतात. आणि यदा कदाचित काही विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये नाही भेटलं, दुसऱ्या तिसऱ्या राऊंडमध्ये पण जर नाही भेटलं तर मात्र कॉलेजनिहाय तीन राऊंड झाल्यानंतर, तीन फेऱ्या झाल्यानंतर त्या कॉलेजला जर रिक्त जागा असतील, आता कधी कधी काय होतं, एखाद्या कॉलेजला पहिल्याच राऊंडमध्ये सर्व जागा जर भरल्या तर त्या कॉलेजला त्या कॅटेगरीच्या जागा दुसऱ्या राऊंडमध्ये पाहायला मिळत नाही, किंवा थोड्याफार जर शिल्लक असतील दुसऱ्यामध्ये भरल्या तर तिसऱ्या राऊंडला त्या जागाच पाहायला भेटत नाही. तर राऊंड त्या कॉलेजचे कधी होतील, फेऱ्या जरी तीन असल्या परंतु रिक्त जागा त्या कॉलेजच्या जर असतील तरच त्या कॉलेजचा राऊंड हा होत, म्हणजे तुम्हाला जागा पाहायला मिळतील आणि त्या कॉलेजचं नाव तुम्हाला टाकता येऊ शकतं. तर अशा पद्धतीने फेऱ्या जरी तीन होत असतील तर त्या कॉलेजला VACANCY असणं देखील खूप गरजेचं आहे. VACANCY चांगलं कॉलेज असेल, चांगल्या कॉलेजला पहिल्याच राऊंडमध्ये सगळं फुल झालं तर मग दुसऱ्या कॉलेजला दुसऱ्या राऊंडला काही जास्त VACANCY राहत नाही, दुसऱ्याला थोड्याफार राहिल्या तर त्या भरून जातात, तिसऱ्याला काही मग वॅकन्सीज राहत नाही. फार तर फार काही हँडिकॅप इतर काही रिझर्वेशन असलेलं तर त्या जर राहिल्या वॅकंट तरच राहिल्या तर राहतात, अदरवाईज चांगल्या कॉलेजला VACANCY फार जास्त दुसऱ्या तिसऱ्या राऊंडला जास्त शिल्लक राहत नाही, पहिल्यामध्येच मोस्ट ऑफ भरून जातात. तर हा तीन राऊंड होतात. तीन राऊंडमध्ये जर प्रवेश झाला तर काही पुढे जायची गरज पडत नाही. परंतु पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या राऊंडमध्ये पण जर ज्या विद्यार्थ्यांचा प्रवेश झालेला नसेल तर त्यांना पुढं काय करायचं, तर त्यांना पुढचा राऊंड असतो कॉलेजनिहाय रिक्त जागा, म्हणजे त्या एखाद्या कॉलेजला जर पहिल्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमध्ये, तिसऱ्या राऊंडमध्ये पण जागा भरल्या नाही तर त्या कॉलेजला इन्स्टिट्यूट वाईज VACANCY डिस्प्ले होतात. मग ते गव्हर्नमेंट असतील, प्रायव्हेट कॉलेज असतील, सेमी एडेड कॉलेज असतील, तर त्या कॉलेजनी ह्या VACANCY पाहायला मिळतात. ते वेबसाईटवरती कॉलेजच्या प्रदर्शनी भागामध्ये कोणत्या ब्रांचला कोणत्या कॅटेगरीच्या जागा रिक्त राहिल्या त्याची माहिती देतात आणि मग विद्यार्थ्यांनी त्या कॉलेजला जायचं, तिथं ते फॉर्म भरून द्यायचा. फॉर्म भरून दिल्यानंतर तिथं MERIT LIST त्या कॉलेजला पाहायला मिळते वेबसाईटवरती आणि कॉलेजच्या दर्शनी भागामध्ये. MERIT LIST पाहिल्यानंतर तुमचं नाव जर तिथं आलेलं असेल, MERIT LIST नंतर तुम्हाला परत सिलेक्शन लिस्ट म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना ज्या ज्या VACANCY राहिलेल्या असतील त्या मेरिटनुसार भरल्या जातात. मेरिटनुसार तुमचं नाव त्या कॉलेजला जर आलं तर तुम्ही त्या कॉलेजला डायरेक्टली ॲडमिशन घेऊ शकता. तर असं पण हा इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड यावर्षी जवळपास दहा ते तेरा सप्टेंबरच्या दरम्यान हा होता. त्याच्यानंतर सर्व आता दहा ते तेरा सप्टेंबरला हा राऊंड झाल्यानंतर सर्व जागा या इन्स्टिट्यूट लेवलला भरल्या जातात आणि मग त्यानंतर CUTOFF डेट येत असते. CUTOFF डेट म्हणजे कोणत्या कॉलेजला, कोणत्या ब्रँचला, कोणत्या कॅटेगरी निहाय किती मेरिट गेलेलं होतं त्या तिथं फायनल ते मेरिट आपल्याला पाहायला भेटतं. तर यावर्षी CUTOFF डेट देण्यात आलेली होती तेरा सप्टेंबर आणि त्यानंतर कॉलेज सर्व ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कॉलेज हे सुरू होतं. जवळपास यावर्षी सप्टेंबरमध्ये कॉलेज सुरू होईल. अशा पद्धतीने हे इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया असते. वेळोवेळी आपण ह्या सेवन Info यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना माहिती विनामूल्य ही देत असतो आणि ही जवळपास आपण दोन हजार दहा पासून विनामूल्य सेवा विद्यार्थ्यांकरता देत असतो. खूप सारे विद्यार्थी आता चांगल्या जॉबवरती पण आहे. तर गोरगरीब मुलांना याचा फायदा व्हावा एवढीच फक्त आपली ही सेवा निरंतर चालू आहे. तर या पद्धतीने प्रवेश प्रक्रिया होत असते. तरी देखील आपल्याला काही माहिती असेल पाहिजे असेल तर कमेंट्स करू शकता. जसं जसा वेळ मिळेल तशी त्याची माहिती व्हिडिओच्या फॉर्ममध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न हा सुरू आहे. तर अशा पद्धतीने इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया ही सुरू असते, ज्यामध्ये नोंदणी, गुणवत्ता यादी, CAP ROUND होतात. त्याच्यात रिक्त राहिल्या तर इन्स्टिट्यूट लेवलला VACANCY राहिल्या तर ते इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड होतो, नंतर CUTOFF डेट आणि नंतर कॉलेज सुरू होत असतात. अशी इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया ही पार पडत असते. आपण ढोबळमानाने फक्त ही माहिती घेतलेली आहे. ॲक्युरेट असेच डेट असतात असं काही नाही, त्याच्यामध्ये दरवर्षी थोडाफार बदल होत असतो, पण असे टप्पे असतात. एक फक्त अंदाज यावा, एक माहिती मिळावी की कशी ॲडमिशन प्रक्रिया चालते त्याची थोडक्यात माहिती आपण बघितली. अधिकृत तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर Maha C E T dot O R G वेबसाईटला आपण गेल्यानंतर सर्व अधिकृत माहिती तुम्हाला वेबसाईटवरती देखील पाहायला मिळेल, कशा पद्धतीने ही राऊंड चालतात, सर्व सविस्तर माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. आपण फक्त ही ढोबळमानाने टप्पे या ठिकाणी बघितलेले आहे. आपल्या मनात काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जसा वेळ मिळेल तशी माहिती देण्याचा प्रयत्न आपण सुरू ठेवणार आहोत.